आणि दादासाहेबांच्या 99व्या जयंतीनिमित्त आज इथे या धम्मसभेसाठी आणि ह्या संध्याकाळच्या सभेसाठी उपस्थित आपण सगळे कार्यकर्ते, नेते, रुपवते कुटुंबियाचाच एक असा हिस्सा जो कुटुंबापासून दूर होऊ शकत नाही आणि चळवळीतून जोडली गेलेली ही सगळी आपली ऋणानुबंध, आपल्या सगळ्यांचं सर्वप्रथम मी इथे धम्मयात्रा कमिटीच्या, मुंबई कमिटीच्या आणि ग्रामीण कमिटीच्या वतीने स्वागत करते. विशेषतः आपल्यामध्ये आज आपल्या सगळ्यांच्या कुटुंब प्रमुख आदरणीय बाई उपस्थित आहेत, त्यांचं मनापासून स्वागत, कारण आल्यापासून सगळे कौतुक करत आहेत की 92 वर्षाच्या तुम्ही झालात. दुर्गाताईंनी विचारलं कुठल्या ब्युटी पार्लरला जाता, त्यांना मी सिक्रेट सांगू शकते. त्यांचं सिक्रेट म्हणजे त्यांची शिस्त, जी शिस्त त्यांनी आयुष्यात पाळली. जेवणाची वेळ इथे तिथे झाली की आम्हाला काय काय ऐकावं लागतं, मला वाटतं जिना वकील आता त्याचा प्रत्यय येतोय, पण त्यांची शिस्त जी आहे ती त्यांना आजही आपल्या पुढे इथे इतकं छान आणि टवटवीत ठेवते. आदरणीय बाईंच्या आशीर्वादामुळे आपण सगळे इथे पुन्हा एकदा जमलेलो आहोत. आपल्या सगळ्यांच्या ह्या चळवळीच्या सगळ्याच एकूणच प्रवासाच्या त्या सर्वात मोठ्या साक्षीदार राहिल्या आहेत. मला वाटतं आज चळवळीचा सर्वात मोठा इतिहासकार कोणी असेल तर आदरणीय बाईंच्या रूपामध्ये आपल्याला तो दिसेल. त्याचबरोबर आदरणीय कदम सर बहुजन शिक्षण संघाचे अध्यक्ष आहेत, बाईंच्याच वयाचे आहेत आणि त्यांचा एवढाच त्यांचा अनुभव राहिलेला आहे. चळवळीमध्येही त्यांचं खूप सक्रिय काम राहिलंय, शिक्षण चळवळीत त्यांचं काम राहिलंय. त्याचबरोबर आज विचारपीठावर उपस्थित आपल्या सगळ्यांच्या वतीने ज्यांना आपण आज समाजभूषण हा पुरस्कार देत आहोत ते सगळी चारही मानकरी आज आपल्या सोबत आहेत. त्यांचं आणि त्यांच्यासोबत आलेले त्यांचे कुटुंबीय, त्यांचे कार्यकर्ते, त्यांच्या गावातून आलेले लोक, या सगळ्यांचं मी धम्मयात्रा कमिटीच्या वतीने खूप खूप स्वागत करते. खरं तर धम्मयात्रेला प्रास्ताविक काय करावं, जो कार्यक्रम आपण सगळे मिळूनच करतो, आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून जो कार्यक्रम होतो त्याच्याबद्दल मीच तुम्हाला काय सांगायचं हा प्रश्न आज जेव्हा मला सांगितलं की प्रास्ताविक करा तेव्हा उभा राहिला. पण आज सकाळच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये जो विषय आपण घेतला होता तो महत्वाचा आहे आणि तो कुठेतरी या सभेमध्ये पण आपण जे सगळे नव्याने जोडले गेला दुपारच्या सभेमध्ये त्यांच्या पुढे यावा म्हणून 2 मिनिटं फक्त त्या विषयावरती मी स्पर्श करेन. आजचा जो सकाळचा विषय होता तो होता आपली धम्म चळवळ आणि आजचं राजकारण. मला वाटतं आज इथे ह्या धम्मसभेमध्ये उपस्थित प्रत्येक स्त्री पुरुष कुठल्या ना कुठल्या पद्धतीने राजकारणाशी आणि धम्मकार्याशी जोडलेला आहे. आज सकाळच्या सगळ्या सभेमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांनी जे विचार मांडले ते अतिशय मनातून आलेले विचार होते आणि कुठेतरी आपण आता फेन्स सीटर म्हणजे बाहेरून बसून न बघता आता मुख्य प्रवाहात थोडीशी उडी घ्यायची वेळ आली आहे, हे साधारण सगळ्याच कार्यकर्त्यांचं कल होता. आणि ह्याच एका प्रक्रियेमध्ये आपण सगळेच आहोत, जरी आपण वेगवेगळ्या पक्षामध्ये संघटनांमध्ये काम करत असू तरी मला असं वाटतं की आंबेडकरी असा माणूस असतो की जो कुठल्याही संघटनेत गेला तरी त्या संघटनेमध्ये आंबेडकरांचा विचार आणि आंबेडकरी चळवळ ही रुजवण्याचा प्रयत्न करत राहतो. जो लढा मी आज माझ्या पक्षामध्ये देते तोच कदाचित एखादा शिवसेनेमध्ये काम करणारा कार्यकर्ता, एखादा भाजपमध्ये काम करणारा कार्यकर्ता हा आंबेडकरवाद त्या त्या पक्षामध्ये जिवंत ठेवण्याचं काम करतो आणि ते वाढवण्याचं काम करतो. मला तर आजच्या काळामध्ये ती गरज सर्वात जास्त आहे. आपले विचार स्पष्टपणे मांडण्याची गरज आहे आणि जे चुकीचं आहे ते चुकीचं म्हणण्याची ताकद आणि जे चांगलं आहे ते चांगलं म्हणण्याची ताकद आपल्या सगळ्यांमध्ये आली पाहिजे. या निमित्ताने हाच एक मला वाटतं एक पॉझिटिव्ह संदेश आपण सगळे इथून घेऊन जाऊया. या कार्यक्रमानिमित्त अनेक जण इथे आपल्याला हा कार्यक्रम आयोजन करण्यामध्ये मदत करत असतात, त्याच्यामध्ये सगळे देणगीदार असतात. मला वाटतं जे आपले मुंबई कमिटी आहे आणि ग्रामीण कमिटी आहे त्यांच्याकडे जे सगळे देणगीदार आपल्या आपल्या परीने या धम्मयात्रेला आपली मदत करत असतात त्या सगळ्यांना आवर्जून इथे मी एक मानाचा जयभीम करू इच्छिते. कारण कुठेतरी दानधर्म करताना आपले हात पुढे जातात, पण धम्म चळवळीकडे जेव्हा आपण द्यायला जातो तेव्हा थोडासा हात आपला आखूड होतो. पण या सगळ्यांच्या परिश्रमामुळे ही धम्मयात्रा खरं तर लोकवर्गणीतून आपण दरवर्षी करतो आणि त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी ज्यांनी ज्यांनी जी कोणी काही मदत केली असेल त्यांना ह्या व्यासपीठावरून, या विचारपीठावरून मी आभार मानते. त्याचबरोबर आजूबाजूच्या परिसरातील जे कार्यकर्ते ही धम्मयात्रा घडवण्यासाठी इथे आपली बघितले तर आपले 4-5 उंबरठे असतील, त्यापेक्षा जास्त घरं आपली या गावात नाहीत. पण आज जेव्हा इथे आपण हजारोच्या संख्येने जमतो त्यामुळे सगळ्या गावागावातून येणारे आपण सगळे कार्यकर्ते त्यांचेही आभार आणि धन्यवाद इथे मी मानते. आपण आज या धम्मयात्रेच्या निमित्ताने ज्या कुटुंबियांना किंवा ज्या जोडप्याला इथे खरं तर सन्मानित केला, समताभूषण पुरस्कार आपण त्यांना दिला, ते जिवंत उदाहरण आहे आपल्यासमोर. आपण सगळे त्यांना वैयक्तिकरित्या ओळखतो, त्यामुळे त्यांच्याबद्दल आणखीन काही मी वेगळं बोलण्याची गरज नाही. पण आजच्या ह्या परिस्थितीमध्ये जी काही आपली आपण काय म्हणू, जे काही आपलं बल आहे, जे काही आपले स्ट्रेंथ आहे, ते सगळं एकवटून आपल्याला ह्या पुढच्या लढाईमध्ये एकत्रितपणे पुढे उतरण्याची गरज आहे आणि जोमाने उतरण्याची गरज आहे. स्त्री पुरुष सगळ्यांनी एकत्र उतरण्याची गरज आहे. माझ्या महिला भगिनी इथे नेहमीच मोठ्या संख्येने उपस्थित असतात आणि त्यांचंही बळ ह्या चळवळीला तेवढंच मिळतं जेवढं आम्हा पुरुष बांधवांचं मिळत असतं. त्यामुळे या सगळ्या चळवळीला पुढे नेण्यासाठी आपली ही सगळी जी एक आपली जी वज्रमूठ आहे ती पुन्हा एकदा आवळण्याची गरज आहे. आणि त्याचप्रमाणे जसं मी आधी म्हटलं की त्या त्या संघटने संस्थेमध्ये काम करत असताना आपल्या भूमिका ठामपणे मांडून आपण पुढे जाण्याची गरज आहे. एवढंच एक निवेदन ह्या धम्मयात्रेच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना करते. आपण सगळे आलात, आपलं सगळ्यांचं स्वागत आणि धन्यवाद. जय भीम.